विशाळगड आणि गाजापुर येथील काही लोकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने निवेदन सादर करून त्यांच्या काही मागण्या मांडण्यात आल्या. याविषयी पक्षाच्या वतीने अधिक माहिती देण्यात आली.
आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी जे मराठवाड्याची राजधानी आहे, अशा ठिकाणी जे आयुक्त राहतात या आयुक्तांना रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं विशाळगड या ठिकाणी जे मुस्लिमावरती अन्याय अत्याचार झालेला आहे याचा जबाब विचारण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं आयुक्त कार्यालयावरती येऊन ठेपलेलो आहोत. आमची मागणी अशी आहे की ज्या देशामध्ये, ज्या राज्यामध्ये दलित मुस्लिम अल्पसंख्याक जो राहतो आपल्या स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी अनेक ठिकाणी कामाचे शोध घेत असतो आणि अशा गरिबावरती अशा गावगुंडांनी हल्ले करणं अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहोत की या प्रकारे जर अनेक ठिकाणी जर असे हल्ले झाले तर रिपब्लिकन महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही अत्यंत कडवं आंदोलन करणार आहोत. आम्ही आदरणीय आयुक्त साहेबांचे जे स्वयंसेवक होते त्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ते तहसीलदार होते. आम्ही त्यांना विनंती केली की आमच्या भावना तुम्ही वरच्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि आम्हाला 15 दिवसामध्ये आमचा हा निकाल देण्यात यावा, नसता आम्हाला आमच्या पक्षाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा आमची अशी मागणी आहे की त्या मुस्लिमांना संरक्षण देऊन त्यांची जी नुकसान झालेले आहे त्या नुकसानीच्या माध्यमातून त्यांना प्रत्येकी 10-10 लाख रुपये देण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि त्या लोकांवरती कडक प्रमाणे असे गुन्हे त्यांच्यावरती दाखल करण्यात यावे ही आमची मागणी आहे.